सोनेरी सावल्यामध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कच्च्या टोमॅटोची चटणी हा पदार्थ बघणार आहोत. याच्यासाठी मी तीन मोठे टोमॅटो कच्चे अगदी हिरवेगार स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्या आता मी फोडी करून घेते. ही आंबट गोड आणि थोडीशी तिखट अशी चटणी फार चविष्ट होते. याच्यामध्ये आपण आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्या प्रमाणात तीन चार हिरव्या मिरच्या चटणीत वापरायच्या आहेत आणि एक छोटासा आल्याचा तुकडा पण आपण बारीक तुकडे करून या चटणीमध्ये वापरणार आहे. यानंतर आपण कढईमध्ये एक एक दीड चमचा तेल घालून फोडणी करून घेणार आहोत. या फोडणीमध्ये मोहरी, त्याच्यानंतर थोडंसं जिरं आणि ॲक्च्युली हिंग घालायचं आहे पण मी विसरले, हिरव्या मिरचीचे तुकडे आणि कढीलिंबाची काही पानं घालून ही फोडणी चांगली हलवून घ्यायची. आणि मग आपण मगाशी जो चिरून ठेवला आहे हिरवा कच्चा टोमॅटो त्याच्या फोडी आपण याच्यामध्ये घालून चांगलं ढवळून घ्यायचं. आणि नंतर थोडंसं एक दीड चमचा तीळ घालायचं याच्यात. हे तीळ असेच कडेला टाकून थोडेसे भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर या कढईमध्ये आपण भाजलेल्या दाण्याचं एक चमचा दीड चमचा कूट घालायचं आणि हे सगळं छानपैकी ढवळून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं. म्हणजे हे जे कच्चे टोमॅटो आहेत हे शिजतील आणि मऊ होतील. यानंतर आपण या मिश्रणामध्ये सुक्या खोबऱ्याचा खीस घालणार आहोत. या सगळ्या गोष्टीमुळं काय होईल की टोमॅटोला जे पाणी सुटलंय ते थोडंसं आळून येईल. आता यानंतर अंदाजे चवीप्रमाणे याच्यावर आपण मीठ घालणार आहोत. हे सगळं मिश्रण चांगलं खालपासून ढवळून घेऊन त्याच्यावर एकच मिनिट फक्त झाकण ठेवायचं आणि मग मात्र झाकण काढून जरा बघायचं की पाणी आटलंय की नाही, कारण नाहीतर मग चटणी अगदी ती सरसरीत होते, पातळ होते. म्हणून आपण ओला नारळ न वापरता इथे सुकं खोबरं वापरतोय. आता हे कढईतलं मिश्रण चांगलं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी आत्ता हिंग पण घातलाय बरं का, जो मी विसरले होते. त्याच्यानंतर आपण भरपूर हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर या मिश्रणावर घालतोय. आणि मग गूळ घालताना मात्र टोमॅटो किती आंबट आहेत त्याप्रमाणे त्याच्या अंदाजाने गूळ घालायचा आहे. मी ह्या तीन मोठ्या टोमॅटोंसाठी एक पाववाटी गूळ इथे वापरलेला आहे. आणि चटणी पण खूप बारीक अगदी गुळगुळीत नाही वाटायची आहे, थोडीशी चटणी भरड ठेवायची आहे, म्हणजे त्याची चव चांगली लागते. तर ही चटणी करून बघा आणि मला सांगा की कशी झाली ते. आणि मग भेटूया पुढच्या भागात. Thank you.